हॅलो, भाजपच्या बाबतीमध्ये आता थोडीशी एक वेगळ्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण एक त्यांना अगोदरच राष्ट्रीय संघ स्वयंसेवक संघाने सांगितलं होतं की तुम्ही हे जुने अजित पवार गट किंवा इतर कोणा गटाला सामावून का घेतलं, त्याच्यावरून तो थोडंसं मध्यंतरी वादंगही झालं होतं आणि तशा पद्धतीच्या काही बातम्याही पेपरामध्ये आलेल्याच होत्या त्या काळामध्ये. तेव्हा भाजपची जी आज अवस्था निर्माण झालेली आहे आणि भाजप यामध्ये ज्या पद्धतीने आपलं निवडणुकीची प्रचार यंत्रणा किंवा कशा पद्धतीने करतं, तर तशा अशा अवस्थेमध्ये भाजपवर फार लोकांचा काही विश्वास आहे अशातला भाग नाही आहे. पण यावेळेस भाजपला खूप मोठे कष्ट करावे लागणार आहेत लढायला, कारण भाजपला पन्नास साठ जागा मिळणं देखील यावेळेस मुश्किल होईल असं एक अंदाज एक निकन झाला. कारण पूर्वी काय करायचं तर ते प्रत्येक मतदारसंघ एक विधानसभेचा मतदारसंघ त्याच्यावर फोकस करून यंत्रणा राबवली जायची, परंतु आता तसं करणार नाहीत ते. ते आता असं करतील की जे आपले पंचायत समिती फो फोकस आहे त्याच्यामध्ये एक फोकस करायचा आणि पंचायत समितीचं एक एक ठेवून टूलकिट हा एक भाग त्याच्यामधला एक त्यांनी ते केलेलं आहे. आता मग ते म्हणजे आतापर्यंत काय करत होते, आतापर्यंत करत होते बूथ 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 प्रमुख जे असेल त्याच्या पद्धतीने ते निवडणूक करायची. आणि मग आता यावेळेस काय करणार आहे तर पंधरा जणांची एक टीम करणार आहे विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि मग हे पंधरा जण एक परत त्यांचे प्रत्येकजण तीनशेची टीम करणार, प्रत्येक तीनशे जण परत दीडशेप्रमाणे हे पंचवीस हजार जणांचा एक टीम तयार करेल. आणि बूथ प्रमुख जो आहे त्यालाही पण एक थोड्या पद्धतीने चांगलं महत्त्व देऊन प्रत्येक मतदारसंघामध्ये साधारण सगळ्या महिलांच्या उपस्थितीत वगैरे कमीत कमी पंधरा मेळावे घ्यायचे वे वेळेवर, असं एक साधारण त्यांचं चाललं. एवढंच नाही तर सा सर्व बैठक घ्यायच्या आणि प्रचार प्रमुख म्हणून प्रचारामध्ये विविध राज्याचे नेते जे असतील त्या सगळ्यांना एकत्रितपण करून प्रचारासाठी आणायचं. बाहेरचे ने नेतेसुद्धा यामध्ये म्हणजे जे विविध असतील पक्षाचे त्यांना प्रचारासाठी आणायचं, अशी एवढी मोठी रणनीती या भाजपवाल्यांनी केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ भाजपांना कळून चुकलेलं आहे की आता आपण या निवडणुकीमध्ये पन्नासपेक्षा साठपेक्षा जागा तर मिळू शकत नाही, कारण इथे परत दुसरे जे दोन पक्ष आहेत ते त्यांना सहकार्य करतातच असं काही होणार नाही. म्हणजे हा एक भाग त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग निर्माण झालेला आहे. म्हणून आता यावेळेस जे लोक आहेत तर यामध्ये जे आपले भाजपचे आमदार आहेत त्यांची एक यादी घ्या. एक धामणगाव रेल्वेतून अडसड प्रताप अडसड हे येत आहे, विरलेपाड्यातून पराग आळवणी आहेत, उल्हासनगरवरून कुमार आयलानी आहेत, चांदवडमधून राहुल आहेर आहेत, पंढरपूरमधून आवताडे समाधान आवताडे. तर आता त्यानंतर अशोक उईके हे राळेगावमधून आहे, घाटकोपरमधून राम शिवाजी कदम आहेत, मुरबाडमधून कथोरे श्री किसन शंकर, त्यानंतर अक्कलकोटमधून श्री सचिन कल्याण सिटी, पुणे कॅन्टोन्मेंटमधून सुनील कांबळे, त्यानंतर कुचे नारायण हे बदनापूरमधून आणि संजय कुटे हे जळगाव जामोदमधून, समीर कुणावार हिंगणघाटमधून आणि नागपूर मध्यमधून विकास कुंभारे, दौंडमधून राहुल कुल, तसेच एक श्री दादाराव केचे आर्वीमधून, किनवटमधून के राम भीमराव, ठाण्यामधून संजय केळकर, मुलुंडमधून मिहीर कोटेचा आणि यानंतर कालिदास कोळंबकर हे वडाळ्यामधून, सुरेश खाडे हे मिरजमधून, नागपूर पूर्व कृष्णा खोपडे, आरमोरीमधून कृष्णा गजबे आणि गाडगीळ धनंजय उर्फ सुधीर हे सांगलीमधून, कल्याणमधून गायकवाड गणपत काळू, नंदुरबारमधून विजयकुमार गावित, मानमन मानमधून जयकुमार गोरे, त्यानंतर मंगेश चव्हाण हे चाळीसगावमधून, डोंबिवलीतून रवींद्र चव्हाण, भिवंडी पश्चिममधून श्री महेश चौगुले, श्रीमती मनीषा चौधरी ह्या दहिसरमधून, तसेच श्रीमती अश्विनी जगताप ह्या चिंचवडमधून, प्रशांत ठाकूर हे पनवेलमधून, विद्या ठाकूर या गोरेगावमधून आणि डिकले राहुल डिकले नाशिक पूर्वमधून, खडकवासल्यातून भीमराव तापकीर, भोकरदनमधून संतोष संतोष दानवे, सोलापूर शहर उत्तरमधून श्री विजयकुमार देशमुख, त्यानंतर सुभाष देशमुख सोलापूरमधून, आर्नीमधून ध्रुवे संदीप धुर्वे, गणेश नाईक हे ऐरोलीतून, कुलाब्यातून कुलाब्यातून राहुल नार्वेकर, त्यानंतर अभिमन्यू पवार हे औशातून, नायगावमधून राजेश पवार, गेवराईमधून ॲड लक्ष्मण पवार, श्रीगोंद्यातून बबनराव पाचपुते आणि चंद्रकांत पाटील हे कोथरूडमधून, पेनमधून रविशेठ पाटील, त्यानंतर तुळजापूर मधून रणजितसिंह पाटील, त्यानंतर निलंगेकर पाटील, संभाजी निलंगेकर पाटील हे निलंग्यातून, शहाद्यातून राजेश पाडवी, शिरपूरमधून काशीराम पावरा, मूर्तिजापूरहून हरीश पिंपळे आणि देवेंद्र फडणवीस हे नागपूरमधून, दक्षिण दक्षिण पश्चिम नाशिक मध्यमधून फरांदे देवयानी फरांदे, खामगावमधून ॲड आकाश फुंडकर, तसेच प्रशांत बंब हे गंगापूरमधून, फुलंब्रीमधून हरिभाऊ बागडे, आता ते राज्यपाल झाले राजस्थानचे. त्यानंतर साकोरे श्रीमती मेघना साकोरे जिंतूरमधून, वणीतून बोधकुरवार संजीव रेड्डी बापूराव, त्यानंतर बोरसे दिलीप बोरसे बागलांमधून, चिमूरमधून कीर्तिकुमार भांगडिया, कांदिवली पूर्वमधून भातखळकर अतुल भातखळकर, अकोटमधून प्रकाश भारसावळे, त्यानंतर भोयर पंकज भोयर वर्ध्यातून, साताऱ्यातून शिवेंद्रराजे भोसले, जळगावमधून भोळे सुरेश भोळे, नागपूर दक्षिणमध्ये मोहन मते, त्यानंतर मलिक लखन मलिक हे वाशिममधून, जामनेरमधून शिरीष महाजन, चिखलीतून श्रीमती श्वेता महाले, पर्वतीतून श्रीमती माधुरी मिसाळ, तानाजी मुटकुळे हे हिंगोलीतून, श्रीमती नमिता मुंदडा ह्या केजमधून, बल्लारपूरमधून श्री सुधीर मुनगंटीवार, हिंगण्यामधून श्री समीर मेघे, त्यानंतर श्रीमती मंदा म्हात्रे ह्या बेलापूरमधून, परतूरमधून बबनराव लोणीकर, यवतमाळमधून मदन येरावार, ति तिरोरामधून विजय रहांड रहांडगले, त्यांना श्रीमती राजळे शेवगावमधून, मुखेडमधून डॉक्टर तुषार राठोड राठोड, कणकवलीतून नितेश राणे, <coughs> बोरिवलीतून <coughs> सुनील राणे, त्यानंतर जयकुमार रावल हे शिंदखेड्यातून, वर्सव्यातून भारती लवेकर, भोसरीतून महेश लांडगे, मलबार हिलमधून मंगलप्रभात लोढा आणि विखे पाटील हे शिर्डीमधून, घाटकोपर पूर्वमधून पराग शहा, शिवाजीनगरमधून सिद्धार्थ शिरोळे आणि आशिष शेलार हे वांद्र्यामधून पश्चिम, उमरखेडमधून मा नामदेव ससाने, चारकोपमधून योगेश सागर, अंधेरी पश्चिममधून साटम अमित साटम, माळशिरसमधून आपले राम सातपुते, संजय सावकारे हे भुसावळमधून, कामठीमधून टेकचंद सावरकर, अकोला पूर्वमधून रणजित सावरकर, औरंगाबादमधून सावे अतुल अतुल सावे, त्यानंतर सेल्वंट कॉट सायन कोळीवाड्यामधून, नाशिक पश्चिममधून हिरे श्रीमती महेश, श्रीमती सीमा महेश हिरे, गडचिरोलीमधून होळी देवराम, असे हे जे लोक आहेत हे भाजपचे आमदार सध्या आहेत. आता याच्यामधले किती निवडून येतात हे काय माहीत नाही आहे, परंतु <coughs> जे काय घडणार आहे ते जरा वेगळ्या पद्धतीचं घडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण या मतदारसंघामध्ये यामध्ये हे ज्या यावेळेच्या एकशे एकशे तीन जागा आहेत, या एकशे तीन जागांपैकी परत किती जागा येतात, पन्नास किंवा अर्ध्या जागा येतात किंवा काय होतं, हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आहे. आणि शक्यतो पन्नासपेक्षा जास्त, पन्नास ते साठच्या जागेपेक्षा जास्त जागा मिळणं येथे यांना मुश्किल आहे, कारण वस्तुस्थिती तशी आहे. कारण यांच्याविषयी समाजामध्ये थोडंसं जर बघितलं तरी नाराजी सा सांगता येत नाही, कारण बरेचसे काही प्रकार झाले. आणि यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की हा विरोधी पक्ष जो आहे महाविकास आघाडी, हा एक त्यांच्यासमोर खूप मोठा प्रबळ पक्ष आहे आणि तेवढं हे इथं आणि स्वच्छ चारित्र्याचे पक्ष आहेत आणि चांगल्या बो खूप काम केलेले पक्ष यांच्या समोर आहेत. त्याच्यामुळं यांनी स्वतः सांगितलं आमचं चारित्र्य चांगलं आहे, त्यांचं आम्ही खूप कामं केलेली आहेत. तर यामधून कशा पद्धतीने निवडणुका होतात याचा हा अंदाज आताच आता दिलेला आहे, कारण लोक बोलतात तेच आम्ही सांगत असतो आणि त्यामधूनच हे काही जे काही घडायचं ते घडत असतं. म्हणून यावेळेस आमचा A T M new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करून आपले कमेंटमध्ये सगळं काही करत जा, एवढंच आपणाला सांगणं. ओके.